नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 9 फेब्रुवारी 2024 रोजी आपण अविनाश भाऊ यांच्या वगारीच्या दावणीवर आलेलो मित्रांनो घोडेगाव बाजारामध्ये. बघू शकता या पूर्ण वगारी त्यांचे दावण आहे मित्रांनो. त्या पूर्ण वगारींची आपण किमती जाणून घेऊ आणि आजचा बाजार कसा गेला आणि रेट कसे त्यांचे जाणून घेऊ मित्रांनो. अविनाश दादा नमस्कार.
जय श्रीराम दादा.
जय श्रीराम दादा.
बोला दादा.
दादा वगारी किती आहे आपल्या दावणीला?
आपल्याकडे भाऊ वगैरे होते सगळे 42 वगैरे होते भाऊ आजच्याला.
आजच्याला 42 वगारी होते आपल्या दावणीला.
हा, 42 मधले आता एक 18 वगैरे राहिलेत आपल्याकडे.
18 वगारी का?
हा, 18 राहिले शिल्लक आहे, बाजार फुटला.
बाजार फुटला आता.
आता आपल्या गोट्यावर चालले ते.
असं आहे का?
हा.
आता किती या दावणीला?
आता हे 18 वगैरे काही गाडीत भरलेत.
काही गाडीत भरले का?
हा.
दादा ही समोरची वगारी हिची काय किंमत सांगता?
हा, तिथे सांगायला भाऊ 35,000 रुपये, प्युअर मुर्रा हरियाणा नसेल.
सांगायला 35,000 आहे, प्युअर हरियाणा.
35,000. हा, प्युअर हरियाणा.
35,000 लगेच लागवडीला आहे का?
हा, लगेच नाही, हिला तुम्ही 6 महिने थांबावं लागेल.
6 महिने का?
आपल्याकडं 35,000पासून तर 20,000पर्यंत वगैरे याच्यात.
असं आहे का?
हा, माल पाहून आहे. आपल्याकडे गाभण म्हशी पण आहे, वेलेल्या म्हशी पण आहे.
35,000पासून 20,000. हा,
पहा वेलेल्या म्हशी.
झालेल्या म्हशी पण आहे आपल्याला.
हा.
आता पहिले वगारी बघून घेऊ आपण.
हा,
दादा ही मधली
ही गाभण आहे भाऊ, 4.5 महिन्याची म्हशी पहिलं रू.
4.5 महिन्याची गाभण आहे.
हा, गाभण आहे.
काय ऑफर काय?
तिचे सांगायला 55,000 आहे, 50,000 रुपयाला देऊ आपल्या चॅनल मार्फत आले देऊ.
50,000 रुपयाला द्यायची. 4 महिन्याची गाभण आहे, 3 महिन्याची गाभण आहे,
ही गाभण आहे. हा, ही 3 महिन्याची. हा, हिचे सांगायला 50 45ला देऊन टाकू.
45ला. आणि हिची काय बोलले होते तुम्ही?
हिचे 55 सांगितले, 50ला देऊ.
हा, 50ला. आणि हीच म्हैस जाणल्यावर 1.5 लाख, लाख 1.5 लाखात जाईल.
जनल्यावर नाही नाही, एवढं नाही, एवढं ही म्हैस जाईन तुमची एक 80,000पर्यंत आम्ही परत मुलीची घेणार.
एवढं नाही का? असं आहे का?
हा,
पहिले हाताला एवढं चालत नाही का तुला?
नाही चला ते पण म्हैस आम्ही सांगतो एकला 50ची म्हैस लाखाला नाही का.
असं आहे का?
हा.
म्हणजे 40ची घेतली, 40ला 40 निघते बा, 4 महिने सांभाळला तर.
हा, निघाली.
असं आहे का? दादा ही
ही 3 महिन्याची.
3 महिने तपासून आहे.
हा, हिचे 50 सांगायला 45ला देऊ.
असं आहे का? आणि मग ही
ही 4 महिन्याची, हिचे 45 सांगायला 40ला देऊ.
40ला द्यायची का?
हा, ही वगैरे मग.
ही वगारे
हा, हिचे 25 सांगायला ही 20,000ला देऊ.
20,000ला देऊ.
हा, 6 महिने.
लगेच लगेच हिटावं या. ही 6 महिने माप बघून आहे का?
हा हा, 6 महिने, 7 महिने, 4 महिने, 3 महिने, 2 महिने माल पाहू.
हा हा, असं आहे का?
हा.
आणि या वारात कमी जास्त करतो हा आपण.
हा, होईल ना का व्यवहार.
दादा ही
तिचे सांगायला 32,000 आहे.
32,000 सांगायला,
ही 28,000 रुपयाला देऊ.
28,000ला देऊ.
देऊ. हा,
हिचे काय बोलले होते तुम्ही?
तिचे 32 तिचे पण.
32 पण हिचे पण 6-6 महिने टाइम आहे का यांना?
हा, 6 4 6 4.
आता हे थोडं लहान मापात आहे का?
हा, लहान आहे, 1.5 2 1.5 2 वर्षाचे आहे.
आणि सकाळी किती दिले आपण?
सकाळी आपण एका शेतकऱ्याला 8 दिले, एकाने 3 घेतले, एकाने 4 आणि 2 शेतकऱ्यांनी एक एक घेतले.
8 दिले. 2 शेतकऱ्यांनी एक एक घेतली.
हा.
चांगला रिस्पॉन्स भेटला या हप्त्यात, म्हणजे गिऱ्हाईक चांगलं होतं.
हा, गिऱ्हाईक चांगलं, माल चांगला असला गिऱ्हाईक चांगलं राहतं असं आहे.
बरोबर आहे. दादा हिचे काय सांगताय समोरची?
हिचे भाऊ 32,000 रुपये सांगायला आहे.
32,000 रुपये.
हा, सांगायला.
आणि टाइम किती येईल?
ही एक 4 ते 5 महिने भरायला आहे.
4 ते 5 महिने का?
हा.
तिचं काय सांगताय?
तिचे सांगायला 25,000 रुपये.
तिचे 25,000 आहे. एकदम स्वस्त वगार आहे आज.
स्वस्त स्वस्त माल आहे.
25,000.
हा, 25, 20 पासून 35 पर्यंत आहे.
20 पासून 35,000 पर्यंत.
हा, आपले जर हप्त्याला गाडी उतर.
म्हणजे 6 महिने टाइम तर लगेच हिटावं.
हा.
ते 4-5 महिन्याचे गाभण पण आहे.
हा हा
दादा, ही?
ही जाफराबादी, हिचे सांगायला 25,000 आहे.
सांगायला 25,000. एकदम स्वस्त.
हा, द्यायची ते 20,000 रुपयाला.
20,000ला पगार द्यायची.
तिला एक वर्ष सांभाळावं लागेल.
एक वर्ष सांभाळावं लागल.
हा, त्या टायमाला भरायची.
असं आहे का? हिचं काय सांगताय?
तिचे सांगायला 30,000 आहे.
हिचे सांगायला 30,000 आहे.
हा, ही 25,000 रुपयाला.
25,000ला देऊन टाकू आपण.
हा.
हिचे?
तिचे सांगायला 25 आहे, 20ला देऊ.
20ला देऊ का?
हा.
20,000ला, फक्त 20,000 रुपये किंमत आहे वगारीची.
तिचे सांगायला 20,000 ही 15,000 लिहिली.
फक्त 15,000.
गिर जाफर आहे एक.
हिचा?
तिचे सांगायला 18,000 रुपये.
सांगायला 18,000 आहे.
गिर जाफर ही 15,000 रुपयापर्यंत देऊ.
15,000ला देऊन टाकू. एकदम स्वस्त आहे, फक्त 15,000 रुपये.
15,000.
फक्त 15,000 रुपये.
चॅनल मार्फत आलं का अजून 1500 कमी.
अजून मानपान होऊन जाईल तुमचा.
अजून मानपान.
हा दादा, क्वालिटी ना दादा.
क्वालिटीलाच पैसे आपल्याकडे.
पहा मित्रांनो, दावण पूर्ण क्वालिटी माल आहे. हरियाणाची गाडी दादा. आणि याच्यापेक्षा क्वालिटी वगैरे आपण दिल्या का? शेतकरी येऊन घेऊन गेले.
दिले, याच्यापेक्षा टॉपचा माल होता.
टॉपचा माल होता आणि देऊन टाकला आपण.
हा.
सकाळी चांगलं गिराईक होतं.
गिऱ्हाईक चालूच आहे, मध्ये गिऱ्हाईक चालू होतो घरी गोटीवर.
चालूच आहे. हा, सकाळी लय क्वालिटी माल होता आपल्याकडं.
हा, भरपूर.